तुमच्या मुलाला देखील लाडू आवडतात का? तर मग नक्की तुम्ही माझी ही रेसिपी ट्राय करून बघा, कारण फक्त गव्हाच्या पिठीपासून मी हे लाडू बनवलेले आहेत. शुद्ध तुपात आपण हे लाडू बनवून घेतलेले आहेत. अगदी तोंडात टाकताच आपला हा लाडू विरघळतो, टाळ्याला न चिटकता. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि मी जे काही व्हिडिओमध्ये सांगत आहे ते सविस्तरपणे व्यवस्थित ऐकून घ्या आणि मग नक्कीच तुम्ही ही लाडूची रेसिपी घरी ट्राय करा आणि कसे बनलेत म्हणून मला नक्कीच फीडबॅकमध्ये सांगा. तर इथे मी पिठीचे लाडू बनवण्यासाठी गव्हाची पिठी घेतलेली आहे. पिठी अर्थात आपण जे गव्हाचं पीठ असतं डायरेक्ट इनडायरेक्ट जे गिरणीतून दळून आणतो ते पीठ इथे मी घेतलेलं नाही आहे, हे पण गिरणीतच दळलेलं आहे. पण यासाठी काही प्रोसेस असते, ती म्हणजे मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला इथे दाखवलेलं नाही आहे, कारण खूपच लाँग व्हिडिओ झाला असता म्हणून. तर अशा प्रकारचा कोंडा हे पीठ चाळल्यानंतर निघतं. मैद्याच्या चाळणीने मी हे पीठ असं चाळून घेतलेलं आहे. तर मी इथे गहू हे 15 मिनटं पाण्यात भिजत घातले होते आणि ते चाळणीत टाकल्यानंतर 15 मिनटानंतर निथळत ठेवले होते. पाणी निथळून झाल्यानंतर मी ते एका कॉटनच्या कपड्यावरती पसरून घेतले. अगदी दाताच्या खाली आपल्याला ते सुकल्यानंतर अशा हाताला ओले कोरडे लागतील असे आपल्याला सुकवायची, एकदम पूर्ण सुकवायची नाही आहेत. तर दाताच्या खाली तुम्हाला थोडंसं कच्चापणा लागेल, थोडासा नरम लागेल असा तुम्हाला इथे गहू ठेवायचा आहे आणि मग गिरणीतून तुम्हाला हा गहू दळून आणायचा आहे आणि मैद्याच्या चाळणीने तुम्हाला हे पीठ असं चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला हे पीठ मोजून दाखवलेलं आहे. 1276 ग्राम आपलं हे पीठ बसलेलं आहे. ऑलमोस्ट ते अराउंड झालेलंच आहे 1300 ग्राम. तर इथे मी त्यासाठी 900 ग्राम अशी साखर घेतलेली आहे. तर तुम्ही यात इथे बघू शकता 836 ग्राम इथे साखर होती, 36 काय 37. तर इथे बाकीची साखर मी थोडीशी वाटीत घेतलेली आहे आणि ती मी एका मिक्सर ग्राइंडरमध्ये पिठी साखर म्हणून दळून घेतलेली आहे. तर इथे मी गोवर्धनचं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जे काही गावरानी तूप जे मिळत असेल ते तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्ही घरात बनवलेलं तूप देखील यात यूज करू शकता. तर इथे मी थोडंसंच तूप अगोदर ॲड केलेलं होतं, तर त्यामध्ये मी आता 3 बॅचमध्ये हे पीठ डिवाईड करून घेतलेलं आहे. 2-2 2.5-2.5 वाटी असं मी यामध्ये पीठ घालत जाणार आहे आणि ऐच्छिक असं आपल्याला जे तूप लागणार आहे त्या हिशोबाने मी इथे तूप हे टाकून घेणार आहे. तर मी पहिले देखील तूप टाकलेलं होतं, मी नंतर अजून तूप टाकलेलं आहे. तुम्ही गरजेनुसार तूप कमी जास्त टाकत जायचे, अगदी कंजूसपणा करायचा नाही आहे तुम्हाला हे लाडू बनवताना. तर मी असंच हे मंद गॅसवरती, एकदम कमी गॅसवरती हे पीठ असं शेकून घेत आहे. बघू शकता आपण. तर पीठ शेकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ हे एकसारखं तुम्ही चमच्याच्या सहाय्याने ढवळत राहायचे, अलटत पलटत राहायचे, कारण तुम्ही जर मध्येच चमचा सोडला तर खाली तळाशी हे पीठ चटकण्याची शक्यता आहे. तर इथे मी हे सगळं पीठ व्यवस्थित असं तुपामध्ये शेकून घेतलेला आहे मस्तपैकी. तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर तुम्हाला वाटत असेल की कसं ओळखायचं पीठ शेकलं गेलं आहे म्हणून, तर तुम्ही जेव्हा ही पीठ याच्यामध्ये शेकाल तुपामध्ये तर स्टार्टिंगला तुम्हाला थोडंसं हार्ड जाईल, कारण ते आपण कमी गॅसवर शेकतो म्हणून. पण शेवटी शेवटी ते पीठ आपोआप फुललेलं राहील. असं पिठा म्हणजे त्याला थोडंसं असा आपण सुरुवातीला शेकतो तेव्हा असं बसलेलं असतं तुपामध्ये, पण नंतर ते फुगीर बनतं आणि थोडंसं गोल्डन असं लालसर आपल्याला हे पीठ असं शेकून घ्यायचं आहे, कच्चापणा त्यात राहू द्यायचा नाही आहे. तर मी दुसरी बॅच देखील अशीच शेकून घेणार आहे. थोडंफार पीठ हे आपलं आजूबाजूला पडतच असतं कढईच्या बाहेर, तर एवढं टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. जर तुमचा ओटा क्लीन असेल, गॅस क्लीन असेल तर तुम्ही ते पीठ रिटर्न त्या कढईमध्ये टाकू शकता. तर मी अजून परत यात सेकंड टाईम तूप ॲड केलेलं आहे आणि तसंच पहिल्या बॅचसारखंच मी इथे हे पीठ देखील भाजून घेतलेलं आहे मंद गॅसवरती. बघू शकता किती छानपैकी आपलं हे पीठ इथे फुललेलं होतं. आणि शेवटची जी बॅच होती मी ती थोडंसं कमी तूप टाकलेलं होतं, कारण अगोदरच आपण दोन बॅचमध्ये तूप हे टाकलेलंच होतं. तर पाव किलोच्या आसपास माझं इथे तूप हे शिल्लक राहिलेलं आहे. अगदी म्हणजे पेढ्यासारखे आपले हे लाडू घरच्या घरी बनवून तयार होतात.
तुम्ही देखील तुमच्या मुलासाठी.
ती नक्की हा लाडू ट्राय करून बघा. तर यामध्ये तुम्ही थोडीशी वेलची पूड, जायफळ पूड देखील ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलंच की बाबा तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत तर ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. माझ्या मुलाला ड्रायफ्रूट नाही आवडत म्हणून मी इथे ड्रायफ्रूट बिलकुलही घातलेलं नाही आहे. तर इथे मी जी पिठी साखर दळलेली होती ती पिठी साखर मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. थोडी थोडी करून आपल्याला ती पिठी साखर टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे एखादी मोठी कढई असेल तर त्यामध्ये तुम्ही हे सगळं मिश्रण ओतायचं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर लागल्या लागल्या लगेच तुम्हाला हे लाडू वळायचे नाही आहेत, कारण आपण ते तुपात शेकल्यामुळे खूपच गरम असतं. तर बघू शकता आपण माझ्या हाताला देखील चटके बसत आहेत. तर मी लवकर लवकर हे पीठ असं हातात, दोघा हातामध्ये असं मॅश करून घेतलेलं आहे. तुम्ही देखील लाडू बांधायच्या अगोदर साखर आणि पीठ एकजीव होण्यासाठी सगळं काही असं एकजीव करून घ्यायचं आहे. हातावर तळ हातावर चोळून घ्यायचं आहे सगळं पीठ आणि मग लाडू हे वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपण मी तुम्हाला इथे लाडू वळून दाखवलेले आहेत. अगदी गरम असल्यामुळे मला चटके बसत आहेत, पण मला जरा जास्तच घाई होती म्हणून मी लवकरात लवकर हे काम करून आटपायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर का हातावरती पीठ आणि साखर मिक्स केल्यानंतर जर असं चोळून घेतलं तर त्याच्यामध्ये जे पिठाचे आणि साखरेचे गोळे वेगवेगळे झालेले असतात ते होत नाही आणि एकसारखं आपलं हे लाडू आपल्याला खायला टेस्टला मिळत असतो. तर बघू शकता आपण किती सुंदर असे आपले लाडू बनून तयार झालेले आहेत. अगदी पेढ्यासारखे लागतात. माझ्या मुलाला खूप खूप आवडतात. तुम्ही देखील ट्राय करा, तुमच्या मुलाला देखील आवडतील हे लाडू.
तर अगदी तुपापासून आणि गव्हाच्या पिठीपासूनही लाडू बनवलेले आहेत. तर मी जशी ट्रिक सांगितली आहे, तर जर तुम्ही त्या पद्धतीने लाडू बनवले तर हमखास तुमचे हे लाडू असेच बनतील आणि तूप देखील कमी लागेल. बघितलं होतं तुम्ही, माझं पीठ देखील जास्त होतं आणि तूप मी 1 किलोच घेतलेलं होतं, त्यामधून देखील पाव किलो मी तूप हे साईडला काढलेलं आहे. तर बघू शकता आपण किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे लाडूला आणि मस्तपैकी असं दाबला देखील जात आहे. तर अशा नवीन नवीन रेसिपीसाठी Suvarnascookingrecipesला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.